महाराष्ट्रातील महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तिन्ही वीज कंपन्यांच्या खाजगीकरण आणि पुनर्रचनेच्या धोरणाविरोधात अखेर वीज कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप आजपासून सुरू झाला आहे. तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय उपसरचिटणीस नितीन चव्हाण यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की तोडगा न निघाल्यास हा संप बेमुदत सुरू राहील. संपाच्या पार्श्वभूमीवर सोलापूरमधील जुनी गिरणी मिल कंपाऊंड येथे विविध वीज संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची आणि मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांची जंगी सभा पार पडली. गेल्या पंधरा दिवसांपासून क्रमबद्ध आंदोलन करत असलेल्या संयुक्त कृती समितीने अखेर सरकारच्या ढिम्म भूमिकेमुळे तीन दिवसांचा संप पुकारला आहे. संयुक्त कृती समितीने स्पष्ट केले की हा संप केवळ कर्मचाऱ्यांच्या नव्हे तर राज्यातील वीज ग्राहक आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आहे. कोणतीही आर्थिक मागणी नसताना शासनाच्या धोरणात्मक निर्णयांविरोधात हा आंदोलनात्मक इशारा देण्यात आला आहे. दरम्यान गेल्या वर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतेही खाजगीकरण होणार नसल्याची आणि वीज कंपन्यांच्या आर्थिक बळकटीसाठी पन्नास हजार कोटींचे अर्थसहाय्य देण्याची ग्वाही दिली होती. मात्र प्रत्यक्षात प्रशासनाकडून खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या संपामुळे राज्यातील वीज पुरवठ्यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून तोडगा न निघाल्यास महाराष्ट्र अंधारात जाण्याचा इशारा वीज कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
संघटनेमध्ये चिंतन होईल आणि त्या संबंधितांवर कारवाई नक्की होईल.
संयुक्त कृती समितीचा सभासद. आज हा जो बहात्तर तासाचा संप वीज कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे, हा संप वीज कर्मचाऱ्याच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासाठी, आर्थिक मागण्यासाठी नसून केवळ वीज कर्मचाऱ्यांना वाचवणे व महाराष्ट्रातील जनतेला वाचवणे हा एक मुद्दा व एकच ध्येय धोरण ठरवून संयुक्त कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आलेला आहे.
हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट की इथं आपल्याला जे बसायचं आहे, आज जसं आपण आलो, दहाच्या ऐवजी अकरा साडे अकरा आलोय, बारा वाजले, बारा आलोय, असं करू नका. कारण सध्या राज्यातलं सरकार आणि देशातलं सरकार हे जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे.
महाराष्ट्रातील ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळा चर्चा झाल्या, प्रशासकीय चर्चा झाल्या, परंतु त्यांनी आतापर्यंत कुठलाही तोडगा काढलेला नाही.
कारण तीन काळे कायदे, जसे की आपले चव्वेचाळीस मोठा कायदे मोडून चार तयार केले, शेतकऱ्यांसाठी तीन काळे कायदे काढल्याच्या नंतर ते विड्रॉल करावे म्हणून दिल्लीला शेतकरी मनसभा काढली,
त्यामुळे हा जो संप सुरू आहे हा खाजगीकरणच्या विरोधात, तसेच प्रशासनाने जे रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्या रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात विरोधात म्हणजे जे त्यांनी ज्या पद्धतीने रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्यामध्ये आमचे सभासद संख्या, स्टाफ कमी होणार आहेत, अभियंते कमी होणार आहेत, अधिकारी कमी होणार आहेत.
तेव्हा या सरकारने ते काळे कायदे मागे घेतले. आज उत्तर प्रदेशची जर परिस्थिती बघितली तर जवळपास तीनशे सत्तावीस दिवस झाले अजूनही तिथे संप चालू आहे आणि संपकरी पदाधिकारी असतील, बाकी सगळे लोक असतील, त्यांच्यावर कारवाई करून अजूनही तो संप तसाच तो कंटिन्यू आहे.
आमचं म्हणणं आहे की त्यांना रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही, परंतु हे ज्या आमच्या सूचना आहेत त्या सूचनेचा अंतर्भाव करून हे रिस्ट्रक्चरिंग लागू करावे, परंतु त्यांनी एकतर्फी हे रिस्ट्रक्चरिंग लागू केले आहे, त्या विरोधात व खाजगीकरणाच्या विरोधात हा संप चालू आहे.
ती लोक अजूनही मागे पडत नाही त्यांच्या मागणीला धरून.